Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीची द्वितीय सराव परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस. गुण असणार आहे ऐंशी, पेजेस आहेत पाच, विषय असणार आहे मराठी. तर यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर सर्व शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सो चॅनलला पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हाय बटनला प्रेस करा आणि त्याच पद्धतीने बेल आयकॉनला देखील प्रेस करा. पहिलं म्हणजे सूचना आहे बघा, तुम्हाला आकृत्या ह्या पेनानेच काढायच्या आहे. दिलेल्या सूचनानुसार आकलनकृती व व्याकरण यामधील आकृत्या काढायच्या आहे. तिसरी सूचना आहे उपयोजित लेखनातील कृतीसाठी, म्हणजे सूचना निवेदन आकृतीची आवश्यकता नाही, तसेच या कृती लिहून घेऊ नये. आणि विभाग जो पाचवा आहे उपयोजित लेखन, तर कृती प्रश्न पाच अ दोन सारांश लेखन या घटकासाठी गद्य विभागातील प्रश्न क्रमांक एक ई जो आहे तर तो अपठित उतारा वाचून त्या उताराचा सारांश तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यामुळं अतिशय महत्त्वाच्या आहेत या सूचना. अनेक मुलं हे पेन्सिलने आकृत्या काढतात, तर पेन्सिलने आकृत्या काढायच्या नाही आहेत, पेनाने आकृत्या काढायच्या आहेत. यानंतर स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमानुसार लेखनाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचे आहे, म्हणजे पेपर हा व्यवस्थित लिहायचा आहे, तुम्हाला अक्षरही छान काढायचं आहे. Okay, so let's start. पहिला प्रश्न आहे बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, विभाग एक गद्य आहे. खालील उताराच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करायची आहे, आकृती पूर्ण करायची आहे. जसं की इथं सांगितलेलं आहे बघा, आकृती हे पेनानेच काढायचे आहे, पेन्सिलने काढायचे नाहीये. सो लेखकाला जाणवलेले खालच्या रस्त्यावरील विविध आवाज. या ठिकाणी बघा गद्य दिलेला आहे तुम्हाला, एक उतारा दिलेला आहे. हवं तर तुम्ही या उतार्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि प्रश्न लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्तरे हे पटापट मिळतील. लेखकाला जाणवले जाणवलेले खालच्या रस्त्यावरील विविध आवाज. सो बघा इथं या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिसते का, हाकांचे आवाज, अजून वेगवेगळे आवाज आहे बघा कोणते, जसं की बघा या ठिकाणी आपल्याला सापडले हाकांचे आवाज. सो व्यवस्थित तुम्ही हवं तर याचा स्क्रीनशॉट घ्या काढून, प्रश्न लिहून घ्या एका वहीमध्ये, उत्तर जेणेकरून तुम्हाला हे इझिली मिळून जातील. दुसरा आहे बघा, दुसरी कृती पूर्ण करायची आहे. दाढी करताना लेखकाला दिसलेले दृश्य डाव्या अंगाला आणि उजव्या अंगाला ही आकृती पूर्ण करायची आहे. दोन गुणांसाठी असणार आहे, प्रत्येकी एक एक प्रश्न, एक एक प्रश्न एक एक मार्काला असणार आहे.
स्वमत म्हणजे तुमचे विचार मांडायचे आहे. परगावी गेल्यानंतर लेखकाला आलेला अनुभव तुमच्या शब्दात लिहायचा आहे. यानंतर प्रश्न क्रमांक एक मधील आ, खालील उताराच्या आधारे आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. हॉटेल व्यवसायातील वेगवेगळे यंत्रमानव या ठिकाणी ही आकृती पूर्ण करायची आहे. दोन गुणांसाठी असणार आहे, प्रत्येकी हाफ गुण असेल तुम्हाला. हवं तर याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता काढून आणि वहीमध्ये तुम्ही व्यवस्थित प्रश्नोत्तर हे सोडून घ्या, because it is very important for your exam. आणि हे द्वितीय सराव परीक्षा आहे जी की आता तुमची सध्या चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा तुम्हाला जर इतरही विषयांचे इम्पॉर्टंट व्हिडिओ हवे असेल तर. पुढचा आहे बघा, या ठिकाणी उतारा दिलेला आहे चौकट, याचा देखील हवा तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. प्रश्न आहे बघा, चौकटी पूर्ण करायचे आहे. कंपनीचे नाव इथं या उतार्यामध्ये दिलेले आहे. एका रोबोची किंमत, त्यानंतर रोबो हुबेहूब याप्रमाणे दिसतात, कशाप्रमाणे दिसतात या ठिकाणी दिलेले आहे आणि रोबोट याचा चमत्कार आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे स्वमत. रोबो व माणूस यांच्या वागण्यातील फरक पाठाच्या आधारे तुम्हाला स्पष्ट करायचा आहे. तीन गुणांसाठी असणार आहे. ई आहे प्रश्न, पुढील अपाठित उतारा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. आता या ठिकाणी हा अपठित उतारा आहे, व तर याचा देखील स्क्रीनशॉट घ्या. बघा आता यावर आधारित प्रश्न आहे, बहुजनांचे आयुष्य कशाने भरलेले आहे? बहुजन हिताय बहुजन सुखाय या वचनाचे खरे मर्म काय? एक एक गुणांसाठी असणार आहे. यानंतर मर्म जाणणारे महात्मे या ठिकाणी लिहायचं आहे. यानंतर विभाग दोन आहे पद्य. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करायची आहे. कवीने पाखराला करायला सांगितलेल्या गोष्टी. आता या ठिकाणी बघा तुम्हाला पद्य दिलेला आहे. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचे पिंजरा, तुझ भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. ही जी कविता आहे ही कविता दिलेली आहे, त्यावर आधारित प्रश्न विचारलेले आहे. तर चला त्यातील दुसरा प्रश्न बघूया. याचा देखील तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या ही कविता. त्यातील प्रश्न दुसरा आहे, चौकटी पूर्ण करायची आहे. कष्टाने मिळणारे आणि घामातून फुलणारे. यानंतर तिसरा आहे प्रश्न, पुढील पद्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहायचा आहे. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. चौथा प्रश्न आहे काव्य सौंदर्य. सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करायचे आहे. तर प्रत्येकी दोन दोन मार्काला प्रश्न आहे, म्हणजे एक एक गुण असणार आहे तुम्हाला या ठिकाणी सहा मार्क असतील.
यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन मधील आ आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवायची आहे. आता या ठिकाणी भरत वाक्य दिलेलं आहे, खोद आणखी थोडेसे. प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री कोण आहे ते लिहायचं आहे. प्रस्तुत कवितेचा विषय, प्रस्तुत कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. यानंतर दुसरा आहे बघा त्यातील खालील काव्यपंक्तीचे रसग्रहण करायचं आहे. भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही, ज्यावर सहज विसावेल बाहुली आणि चेंडू जोडीने. यानंतर बघा विभाग तिसरा आहे स्थूल वाचन. जसे की पहिला आपण गद्य बघितला, दुसरा पद्य बघितला, आता विभाग तिसरा आहे स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणतीही दोन कृती सोडवायची आहे. तीन दिलेल्या आहे, तीनपैकी तुम्ही एक सोडवाय दोन सोडवायचे आहे. तर प्रत्येकी तुम्हाला तीन गुणांना असणार आहे, असे सहा मार्काला आहे हा प्रश्न. सो बघा, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. भरकटलेल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी रेखाजींनी केलेले प्रयत्न प्रशंसनीय आहेत हे पाठाच्या आधारे तुम्हाला स्पष्ट करायचे आहे. आणि तिसरा आहे व्युत्पत्ती कोशाचे कार्य लिहा. यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौथा आहे व्याकरण घटकावर आधारित कृती. विभाग चौथा भाषा अभ्यास आहे हे, तर सोळा गुणांसाठी असणार आहे. पहिला आहे बघा समास. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करून समासाचे नाव लिहायचे आहे, दोन गुणांसाठी असणार आहे. बा भाऊ बहीण आणि दुसरा आहे गप्पा गोष्टी. तर समासाचे नाव लिहायचे आहे, समासांचा विग्रह देखील करायचा आहे. यानंतर पुढचा आहे बघा प्रश्न शब्दसिद्धी. दोन अभ्यस्त शब्द लिहा, जसे पटपट, झटपट किंवा अजून कोणताही लिहू शकता. दुसरा आहे बघा बिन हा उपसर्ग असलेले दोन शब्द लिहायचे आहे, उपसर्ग असलेले दोन शब्द लिहायचे आहे. प्रश्न तिसरा आहे पुढीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचाराचा अर्थ वाक अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. कोणतेही दोन सोडवायचे आहे. या ठिकाणी चार दिलेले आहे, चार गुणांसाठी, म्हणजे तुम्हाला अर्थ देखील लिहायचा आहे आणि वाक्यात देखील उपयोग करायचा आहे. म्हणजे प्रत्येकी एकाला तुम्हाला दोन गुण असणार आहे. मग बघा पहिला दिला आहे हुकूमत गाजवणे, दुसरा आहे व्यथित होणे, तिसरा आहे रुजू होणे, चौथा आहे डोळे भरून पाहणे. त्यातील हा प्रश्न आहे बघा भाषिक घटकावर आधारित कृती. भाषिक घटकावर आधारित कृती त्यातील पहिला आहे भाषा सौंदर्य. खालील शब्दसमूहासाठी एक शब्द लिहायचा आहे, ईश्वर नाही असे मानणारा, विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण, बघा, प्रत्येकी एक गुण आहे, एकच शब्द लिहायचा आहे पण सर्व तुम्ही सोडवायचे आहे. यानंतर बघा, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहे. आरंभ, खरेदी, विक्री. खालील शब्दाचे वचन लिहायचे आहे. वह्या अनेक वचन झालं मग एक वचन येईल. वही, फांदी एक वचन, फांद्या अनेक वचन. एक एक गुणासाठी आहे हे पण. ड आहे बघा, खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर दुराभिमान, दूर अभिमान असे दोन शब्द तयार होतात बघा. यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे लेखना लेखन नियमानुसार लेखन. तर या ठिकाणी अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे, फक्त चार, परंतु सर्व तुम्ही सॉल्व्ह करा. निसर्ग चुकीचा आहे, हा निसर्ग, हा निसर्ग, हा निसर्ग बरोबर आहे, हा पण चुकीचा आहे. पारंपरिक, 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 या पारंपरिकमध्ये हा बरोबर आहे. इथं बघा कन्फ्यूज होशाल, इथं पारंपरिक आहे, पारिक नाही आहे. भौतिक, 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 भौतिक हा बरोबर आहे. मैत्रीण, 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 हा मैत्रीण. त्यानंतर स्फूर्ती, स्फूर्ती हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. दुसरी वेलांटी. दैनंदिन हा बरोबर आहे. तर अचूक शब्द ओळखायचे होते. तिसरा आहे विरामचिन्हे. खालील विरामचिन्हे ओळखून नावे द्यायचे आहे. उद्गारवाचक. नंतर पारिभाषिक शब्द आहे. या ठिकाणी खालील शब्दांना प्रचलित भा मराठी भाषेतील शब्द लिहायचे आहे. पुढे आहे बघा, खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. इव्हेंट अँड जर्नलिस्ट जर्नलिझम, तर यासाठी मराठी कोणता शब्द आहे ते लिहायचं आहे. विभाग पाचवा आहे उपयोजित लेखन, प्रश्न क्रमांक पाचवा आहे. खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवायची आहे. पत्रलेखन आहे. आनंद पुस्तक भांडार सहा गुणांसाठी आहे बघा हे पत्रलेखन, आणि उपयोजित लेखन हे चोवीस गुणांसाठी आहे. तर आनंद पुस्तक भांडार, जवाहर मार्ग, हिंगोली चारशे दहा एकशे पंधरा. आपल्या शाळेच्या ग्रंथालयासाठी विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने पुस्तकांची मागणी करणारे पत्र लिहायचे आहे किंवा त्याला ऑर दिलेला आहे. आपल्या शाळेत वाचन साधना या उपक्रमासाठी विद्यालयातील ग्रंथालय प्रमुखाने पुस्तक उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रंथालय प्रमुखाचे अभिनंदन करणारे पत्र लिहायचे आहे. म्हणजेच एक मागणी पत्र आहे तुम्हाला आणि एक अभिनंदन करणारे पत्र आहे. मग तुम्ही दोन्हीमधून कोणतंही एक करून जा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल.
यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे सारांश लेखन. विभाग एक गद्य ई मधील, जसं की आपण सुरुवातीला सूचनांमध्ये सांगितलं होतं, जर व्हिडिओ व्यवस्थित तुम्ही ऐकला असेल तर विभाग एक गद्य ई मधील अपठित गद्य उतारा वाचा आणि त्यातील एक तृतीयांश सारांश तुमच्या शब्दात लिहायचा आहे. हा देखील अतिशय सोपा प्रश्न आहे. ज्याला पत्रलेखन हे करायचं नाहीये तर त्यांनी सारांश लेखन करा, हे देखील अतिशय सोपं आहे. म्हणजे तुम्हाला मार्क हे यामध्ये हमखास मिळतात. पत्रलेखनपेक्षा सारांश लेखनामध्ये इझिली मार्क मिळतात, कारण की तुम्हाला उतारा दिलेला आहे, त्याचं सारांश लेखन करायचं आहे. त्यानंतर त्यातील पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहे. जाहिरात लेखन, खालील विषयावर आकर्षक जाहिरात तयार करायची आहे, जसे की प्लास्टिक हटवा, पर्यावरण वाचवा. बघा, जेव्हा तुम्ही जाहिरात लेखन करता तर जाहिरात लेखन हे अतिशय उठावदार पाहिजे आणि ती जाहिरात वाटायला हवी. तर दहा गुणांसाठी आहे बघा. बातमी लेखन आहे, बातमी लेखन सुद्धा आहे. खालील विषयावर बातमी लेखन करायचे. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शाळेत माता पा पालक मेळावा व विविध स्पर्धांचे आयोजन, माता पालकांचा उदंड प्रतिसाद, याविषयी तुम्हाला बातमी लेखन करायचं आहे. यानंतर कथा लेखन, पाच पाच मार्क, कोणतेही दोन सोडवायचे बघा तुम्हाला. यामधनं जाहिरात लेखन करून जाऊ शकता तुम्ही, किंवा बातमी लेखन करून जाऊ शकता, किंवा कथा लेखन करून जाऊ शकता. प्रत्येकी पाच गुणासाठी आहे. तर कथालेखन देखील आहे, काही मुद्दे दिलेले असतात तुम्हाला आणि त्यावर आधारित कथालेखन करायचे. तर मुद्दे आपण बघूया. कथेसाठी कोणते दिलेले आहे मुद्दे. एक शेतकरी कष्ट करून जगणे, म्हातारपण, आजारी पडणे. चार आळशी मुले, शेतकरी शेतात धन असल्याचे सांगतो, मुले शेत खणतात, धन नाही, पावसाला सुरुवात, बी पेरायला सांगतो, अमाप पीक हेच धन. तात्पर्य तुम्हाला लिहायचं आहे. अपूर्ण कथा पूर्ण करून योग्य शीर्षक द्यायचं आहे. सो या पद्धतीने मुद्दे दिलेले आहे. मुद्दे सुद्धा तुम्हाला इथे या ठिकाणी कथा लेखन करायचं आहे. यानंतर बघा ई आहे लेखन कौशल्य. खालील लेखन प्रकारापैकी कोणतीही एक कृती शंभर ते दोनशे शब्दात लिहायची आहे. आठ गुणांसाठी असणार आहे. तर एक कृती करायची तुम्हाला फक्त यामध्ये. एक तर प्रसंग लेखन करू शकता किंवा आत्मलेखन आत्मकथन करू शकता. तुमच्या शाळेतील शिक्षकाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे, त्याच्या सत्कार समारंभास तुम्ही उपस्थित होता अशी कल्पना करून प्रसंग लेखन करायचं आहे. ओके, किंवा दुसरा आहे त्यालाच और म्हणू शकतो आपण, कारण की एकच लिहायचं आहे दोन्हीमध्ये. आत्मकथन आहे. पुढील मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकाचे आत्मकथन करायचे आहे. मी शाळा बोलते, खालील मुद्द्यांच्या आधारे आत्मकथन करायचे आहे. आठ गुणांसाठी आहे बघा.
तर हा देखील सोपा आहे. मग तुम्हाला काही मुद्दे दिले आहे, जसे की शाळेचे महत्त्व, उपयुक्तता, त्याची परंपरा, अपेक्षा, खंत, आनंद, जन्म, या सर्व काही गोष्टी आल्या त्यामध्ये. तर तुम्हाला जो प्रसंग लेखन लिहायचं असेल तर प्रसंग लेखन लिहू शकता किंवा आत्मकथन लिहू शकता. यानंतर बघा वैचारिक लेखन आहे. संगणक काळाची गरज या विषयावर तुमचे विचार लिहायचे आहे. संगणक ही एक आता सध्या काळाची गरज झाली आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे विचार यावर मांडू शकता, कारण की हे वैचारिक लेखन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आपली ही क्वेश्चन पेपर होती आणि तर ही प्रश्नपत्रिका अतिशय महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील चांगले मार्क पडतील आणि तुम्हाला देखील चांगले मार्क पडतील आणि तुमचा सराव देखील होईल. आणि पेपर कसा गेला नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला इतरही विषयाचे व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आपण मागील वर्षाच्या ज्या काय पी वाय क्यू आहे तर ते देखील बघणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाय बटनला प्रेस करा, त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो ऑल ऑफ you छान अभ्यास करा, छान मार्क मिळवा. All of you best of luck. See you soon in the next video.